प्रणाम. महायुती मध्ये मनसे नाही हे मला लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा गोंधळ करू नका. महायुतीच्या ज्या जाहिराती येत आहेत टीव्हीवर त्याच्यामध्ये आणि मित्रपक्ष असा शब्द आहे, आणि मित्रपक्ष त्याच्यामध्ये मनसे असा शब्द नाही. आणि नाही याचं कारण असं आहे की स्वतः तसं राज ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे. ते म्हणाले की माझा मोदींना पाठिंबा आहे लोकसभा निवडणुकीमध्ये. विधानसभा त्यांनी परत राखीव ठेवलाय की विधानसभेला मी काय भूमिका घेईन, कारण तिथे काही मोदी नाही आहेत, तिथे मी कदाचित स्वतंत्रपणे पण उभा राहीन. त्यांनी सांगितलं आपल्या लोकांना विधानसभेच्या तयारीला लागा, आणि विधानसभेच्या तयारीला लागा म्हणजे महायुतीला नडण्याचाच तो मार्ग असणार. मनसेशी काय जागा वाटप करणार? शिंदे सेनेच्या भाजपच्या जागांवरच ते क्लेम करणार, इथे मराठी माणसं जास्त आहेत, इथे अमुक आहेत, अमुक असं होणार. त्यामुळे विधानसभेला एक लाख टक्के टक्के खरं म्हणजे शंभरच असतात, पण मनसे काही महायुतीत नसणार. आताही नाहीये. त्यांनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिलाय, महायुतीला नाही दिलेला, आणि उद्या देणारही नाहीयेत. विधानसभेला ते स्वतंत्रपणे लढणार आहेत, लिहून घ्या. आणि त्यामुळेच आता मनसेचं नाव टाकत नाहीत ना जाहिरातीत, एकतर महायुतीत नाहीत हे टेक्निकल मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता मनसेला जोपासायचं, पोसायचं, वाढवायचं, स्टेजवर स्थान द्यायचं म्हणजे उद्या विधानसभेला आपल्या पायावर धोंडा पाडून घ्यायचा. किमान स्वतंत्रपणे लढल्यावर मनसे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी काय सांगता येत नाही, शे दीडशे जागा पण लढविल. आणि शे दीडशे जागी ते नड आता नडणार कोणाला ते लक्षात येतं का तुमच्या, की ते मोदी आणि शहांवर टीका करत होते आणि उभे राहिले असते तर त्यांनी महाआघाडीची मतं खाल्ली असती विधानसभेला पण. पण आता ते मोदी शहांच्या बाजूने आहेत, आणि तरी जर त्यांनी महायुतीबरोबर गेले नाही आणि उभे राहिले तर ते मोदी शहांचे समर्थक इनडायरेक्टली परत ते युक्ती करणार. ते म्हणणार केंद्रात आमचा मोदींना पाठिंबा आहेच ना, जरी आमचा खासदार नसला तरी आमचा पाठिंबा आहे. आता ही पण नवीन एक राजकीय परिस्थिती निर्माण होते, एकही खासदार नाही पण पाठिंबा मोदींना. असं पूर्वी घडत नव्हतं. अरे एखादा तरी खासदार पाहिजे ना समर्थन द्यायला तुमचा. समर्थन म्हणजे काय देणार मग तुम्ही? नाही इथे बसून घोषणा करणार फक्त की बा आमचा पाठिंबा आहे. आणि महायुतीला पाठिंबा नाहीये त्यांचा. फडणवीस, शिंदे आणि अजितदादा हे त्यांच्या दृष्टीने नगण्य आहेत, अस्तित्वातच नाही आहेत.
त्यांना मोदींच्या सभेत जायचं आहे, फक्त मोदींबरोबरच उभं राहायचं आहे, बोलायचं आहे. आता त्याच्याबद्दलही काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, तो भाग वेगळा. पण मुरलीधर मोहोळ जे महापौर होते आणि आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत पुण्यातले, कुठेही मनसे आणि यांचं सहकार्य फारसं दिसत नाहीये, फारसं नाहीये. एक अजितदादांच्या बाबतीत आहे तर म्हणून मी वेगळा व्हिडिओ करतोय त्याचा, पण बाकी सगळ्या ठिकाणी कुठे मनसेला बोलवतायत, हे करतायत असं नाही. अविनाश जाधव आमचा नारायण राणेंच्या करता जाऊन आला सिंधुदुर्गमध्ये, पण त्याचं कारण असं, अविनाश जाधव आणि नारायण राणे यांचे पहिल्यापासून संबंध आहेत, दोस्ती म्हणजे एक नातं आहे म्हणून तो गेला. तो काही मनसेचा म्हणून गेलाच नाही, तो अविनाश जाधव आणि नारायण राणे यांच्या वैयक्तिक नात्याकरता गेला. जर सिंधुदुर्गला गेला असता तर मग तो रायगडला पण गेला असता, इतर ठिकाणी पण जाऊ शकला असता अविनाश. फक्त एका ठिकाणी गेला नारायण राणे, याचा अर्थ मनसे म्हणून तो नाही गेला, तो अविनाश म्हणून गेला. मनसेचा ठाण्यातला आमचा नेता. सगळीकडे ही स्थिती आहे. मग प्रश्न असा आहे की पुण्यामध्ये एवढा उत्साह का दाखवला? पुण्यामध्ये फॉर्म भरायला ज्या वेळेला मुरलीधर मोहोळ गेले त्यावेळेला त्याच्यामध्ये तुमचे साईनाथ बाबर हे मनसेचे जे शहर प्रमुख आहेत ते सामील झाले अगदी उत्साहाने, मनसेचे लोक पण सामील झाले. का? त्याचं कारण आहे की त्यांचा तुमच्या मुरलीधर मोहोळ यांना पाठिंबा नाहीये, त्यांचा वसंत मोरे हे जे मनसेमधून फुटलेले नेते आहेत, ज्यांनी राज ठाकरे यांच्या विरुद्ध बंड करायचं धैर्य दाखवलं, हिंमत दाखवली आणि केलं, त्यांना विरोध आहे. तर त्यांचा वैरी कोण? मुरलीधर मोहोळ. तिहेरी लढत आहे. म्हणून वसंत मोरे यांच्या विरुद्धचा आपला विरोध अधोरेखित करण्याकरता साईनाथ बाबर आणि मनसे सैनिक मुरलीधर मोहोळ यांच्या त्या यात्रेमध्ये, शोभायात्रेमध्ये किंवा फॉर्म भरण्याच्या याच्यामध्ये सामील झाले. बाकी मनसे म्हणून दिलसे त्यांच्याबरोबर असेल असं वाटत नाही, पण वसंत मोरे यांना पाडायचं आहे म्हणून कदाचित पुण्यापुरतं बोलतो, इतरत्र बोलू आपण काय नंतर त्या ठिकठिकाणी असेल. पण पुण्यामधली मनसे असं दिसत आहे की मुरलीधर मोहोळ यांना मदत करील. गेल्या वेळेला विरोध केला होता मी यांच्या खासदारांच्या संदर्भामध्ये, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. खासदार भाजपचाच निवडून आला होता, पण बघूया आता यावेळेला काही फरक पडतो का. पण मनसे दिलसे फक्त पुण्यापुरती आता उतरलेली दिसते आणि त्याचं कारण मुरलीधर मोहोळांबद्दलचं प्रेम नाही तर वसंत मोरे यांच्याबद्दलचं शत्रुत्व हा आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.